हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. भारतीय बौद्ध महासभा शाखा वासिंद पूर्व अध्यक्षपदी ज्योती कोबाळकर. The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा शाखा शहापूर तालुका यांच्या वतीने रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता श्रावस्ती बुद्धविहार वासिंद पूर्व या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा शाखा वासिंद पूर्व या शाखेची निवड या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शहापूर तालुका अध्यक्ष दीपेश कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली सर्वानुमते भारतीय बौद्ध महासभा वासिंद पूर्व शाखा अध्यक्षपदी ज्योती सुनील कोबाळकर यांची निवड करण्यात आली. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभा शाखा शहापूर तालुका अध्यक्ष दीपेश कांबळे, संस्कार सचिव मनोज साळवे, प्रचार पर्यटन सचिव सुमित उबाळे, संघटक संजय भालेराव, हेमंत वाघचौडे यांच्यासह ज्येष्ठ बौद्धाचार्य रामा गोडेसार, माजी अध्यक्ष नलिनी घनमोडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी तालुका शाखेकडून इच्छुक उमेदवारांचे अर्ज भरून घेण्यात आले. भरलेल्या अर्जांबाबत तालुका पदाधिकारी यांनी चर्चा करून सर्वानुमते वासिंद पूर्व अध्यक्षपदी ज्योती सुनील कोबाळकर, सरचिटणीसपदी अरुणा तुषार उबाळे, कोषाध्यक्षपदी विष्णू सावळेराम साळवे, महिला उपाध्यक्षपदी निर्मला दिनकर गांगुर्डे, संस्कार उपाध्यक्षपदी नलिनी दादाराव घनमोडे, प्रचार पर्यटन उपाध्यक्षपदी स्मिता हेमराज सोनारे, संरक्षण विभाग उपाध्यक्षपदी विनोद शंकर दामोदर, महिला विभाग सचिवपदी सुनंदा मनोज साळवे, संस्कार विभाग सचिवपदी निराशा गणपत जाधव, प्रचार व पर्यटन सचिवपदी भगवान गणपत खंडागळे, संरक्षण विभाग सचिवपदी शांतारामा घोडेस्वार, हिशोब तपासणीसपदी सुनील बाबूराव कोबाळकर, कार्यालयीन सचिवपदी उर्मिला संतोष गोडघाटे, संघटकपदी नंदा विलास आयरे, हिरा शिंदे, भारती सुरेश सोनवणे यांची निवड करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक शहापूर तालुका अध्यक्ष तथा या कार्यक्रमाचे अध्यक्ष दीपेश कांबळे यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन नवनिर्वाचित सरचिटणीस अरुणा तुषार उबाळे यांनी केले. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.